नमस्कार. मानवी जीवनाचा प्रवास सुखदुःखाच्या बऱ्या वाईट दऱ्यांनी व्यापलेला आहे. यातील वाईट वेळ मनुष्य विसरू शकतो, पण त्याच्या वाईट वेळेत आपल्या लोकांनी दिलेली वाईट वागणूक कधीच विसरू शकत नाही. शिक्षण हा एक असा दरवाजा आहे ज्याला उघडून प्रगतीच्या वाटा चालता येतात. पुस्तकं स्वतः बोलत नाहीत, पण ज्यानं पुस्तक वाचलं त्याला ती बोलायला लावतात आणि लढायलाही शिकवतात. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले तो कधी संपत नसतो. घड्याळाचं काय आणि माणसाचं काय? आतलं तोल सांभाळणारं चाक नीट राहिलं तर पुढेही जाण्याची भीती नाही आणि फार मागे पडण्याचीही भीती नाही. जीवनाच्या प्रवासात आपण त्याच वेळी सक्षमपणे उभे राहू शकतो ज्यावेळेस आपण स्वतःच्या समस्येवर स्वतःच तोडगा काढतो. दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. दुःख इमानदार असतात, थेट काळजात शिरतात आणि दीर्घकाळ आपल्यासोबत राहतात. सुख वाफेसारखी असतात, घडीभर रेंगाळतात आणि बघता बघता धूर उडून जातात. हातावरील रेषेत दडलेले भविष्य कधीच पाहू नये. त्याच हाताने कष्ट करून आपले भविष्य घडवावे. जे जे वाईट आहे, त्याज्य आहे, त्याचा त्याग करावा. मग तो विचार असू दे, कर्म असू दे, सवय असू दे किंवा एखादा माणूस असू दे. अहंकार की वजह से मान, सम्मान, प्रसिद्धि, योग्यता, परिश्रम पर बुरा असर होता है. जीवन में सुख, शांति और सफलता पाना चाहते हैं तो किसी भी बात का घमंड घमंड कभी न करो. धन्यवाद.